सध्या आपण जाऊया दिव्याला जेवायला.
कलेजा बेस्ट टेस्ट, ते आगरी टेस्ट.
का का खाऊन बघा.
चष्मा यार, तुझ्या सगळं प्राइस नाही विचारली.
एक नंबर. चला मित्रांनो, आजचा कॉन्टेंट मिळाला आपल्याला, म्हणजे आपण चाललो होतो क्रिकेट खेळायला टर्फ साईड, turf ला.
सरळ बस.
मग काय
हा.
हे डिलीट कर.
हे काय चालतंय हा? काय
व्हिडिओ डिलीट कर. शेट, काय म्हणतो, काय म्हणतो?
काय बोलतोस?
मस्ती येते यार. कोण आठवण काढतं मला समजत नाही. मला लई कठीण झाल्यासारखं झालं आता. मी शिवाय पण नाही देऊ शकत. घरचे कोण आठवण करत असतील काय माहिती. अरे मग तेच सांगतोय, सावाज मुचकी येते मला कधीपासून.
तुझा हे कर नको.
अरे काय. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो काल आपण मूवी बघितला आणि मूवी बघितला, खूप छान मूवी होता. फीडबॅक द्यायला गेलं तर खरंच खूप छान मूवी होता. VFXवर खूप जास्त जोर टाकला आणि मराठी इंडस्ट्रीमधला पहिला मूवी आहे सो VFXला एवढा हाय लेवलला घेऊन गेलेला आहे. खरंच तुम्ही तो मूवी बघावा अशी माझी इच्छा आहे. आणि दुसरा मूवी रानटी आला आहे, तो सुद्धा बघा. त्यात पण स्टोरी एवढी चांगली दिली आहे की फर्स्ट टाईम असं सलार वगैरे जे साऊथचे पिक्चर तसा काहीतरी एक पिक्चर क्रिएट केला मराठी इंडस्ट्रीने. खूप छान मूवी आले दोन. आता सध्या आपण चाललो, आता आपण काय करायचं, आता सध्या आपण जाऊया दिव्याला जेवायला. मागच्या गेलो होतो. आज सगळेच आहेत, आपली गँग आहे. मागच्या वेळी मी अक्षर हेच होतो, पण यावेळी केतनदा वगैरे पण म्हणजे ते घरी कोण जेवायला नाही. मेन विषय काय माहिती आहे का, मम्मीने पण जेवण बनवलं आहे आणि ते पण खावं लागेल घरी येऊन. खाऊ पण हे मटण भाकरी जरा एकदम मस्त वाटतं. चला आता मस्त दोन दालमुंडी, एक लिव्हर पेटा आणि सुरमई मागितले आणि बाकी मच्छी वगैरे.
सुरमई घेतली तर लफडा आहे बाबा. सुरमई घेतला गाणं बोलला लागतो, सुरमई अख्खी असते. मी सुरमईच मागवलंय, सुरमई इथली बेस्ट आहे. आणि भाकर हा, दोन भाकर आणि सुरमई.
मच्छी आहे नाही, मच्छी असते, मच्छी असणार भाई, बस काय विषय नाही. अरे मच्छी भाई घरी दो
आमचा आनंद निवडून आलाय.
हा व्हिडिओ माई विधानसभेला टाकतो.
सुरमई, सुरमई is the best. सुरमई आणि दोन भाकऱ्या, फिनिश.
विषय नाही, एकदम टेन्शन नाही.
लाल मुंडी.
तो सुरमई दोन
याला.
सुरमई, सुरमई अखी असे.
बस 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 असं घरात
सुनील, तू काय खाणार? सुनील, सुनील काय खाणार?
बांगडा,
मच्छी काय?
सुरमई.
सुमई,
हा,
वा
रावस ना, सॉरी, बांगडा आणि बोंबील आणि पापलेट आहे.
बस.
सुरमई दोन.
दोन सुमई.
आणि
अरे मग एकच सांगणार म्हणजे
हा, तो सांगतोय ना.
हा सांग.
दोन सुरमई, दोन मुंडी,
एक लिव्हर पेटा,
दोन सुमई, दोन मुंडी,
एक
लिव्हर पेटा, एक मटन आणि सुरमई आपली
एक लिव्हर पेटा, एक मटन.
बोंबील फ्राय,
तीन भेजा आणि दोन बोंबील फ्राय.
तीन भेजा.
ते दोन बोंबील फ्राय,
हे ऐकलं काय?
भेजा आहे ना? ए भेजा आहे ना?
भेजा
दोन बोंबील फ्राय सांग.
दोन बोंबील फ्राय पण सांगा का?
बोंबील कशाला पाहिजे? अरे म्हणजे पूर्ण नाही, चार पीस.
दोनच भेजा कर.
ए भाई लिव्हर पेटा
अरे.
आव्या जिंदाबाद आहे,
जिंदाबाद.
युअर पेठा जिंदाबाद आहे आता.
दन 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 येते हो, टपा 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 टप.
मी पण कलेजीच आणली होती घरात.
हो हो.
म्हटलं घे कलेजी खातो. नाही, लहानपणापासून नाही का?
अरे काय पहिल्यापासून नाही खात तो.
कलेजी सुकली त्याची.
हवा
हा, कलेजी is the best, Agri taste ना.
खा खा खा, खाऊन बघ.
काय चष्मा यावर तुझ्या सगळं प्राइस नाही विचारली.
एक नंबर. दोन सुरमई, दोन मुंडी, एक मुंडी इकडं.
डोलं भरून आलं मी. ठीक आहे, मला पण नंबर आहे.
डाळ मुंडी ना ना, कांदा द्या.
काय म्हणून घेतले?
मुंडी पण घ्या हवे.
अँटीविजन.
इंटिग्रेट इंटिग्रेट.
काय मोबाईल?
कांदा लिंबू दे, दोन बोंबील फ्राय दे आणि भेजा दे.
बस सुरमई. हा हा, ठीक आहे, सांगू दे.
लोक तयार आहे बोंबील.
चालेल.
नंतर दे.
चालेल ना?
बोंबील नंतर दे, पण आता भेजा दे, भेजा.
हा भेजा भेजा. असं जेवूया मित्रांनो. जेवून आलोय, घरात पोचलोय. आता मला टेन्शन आहे की मम्मीला काय सांगू मी आता जेवू की नको. मला आता असं वाटतंय 4-5 वाजता नाश्ता म्हणून का होईना काहीतरी खावं लागेल, आता मम्मी मला खाईल. चला मित्रांनो, आजचा कॉन्टेंट मिळाला आपल्याला, म्हणजे आपण चाललो होतो क्रिकेट खेळायला टर्फला. आता सध्या डोंबिवलीत ग्राउंडची कमी आहे, तर आता जे पण आमदार आले त्यांनी ग्राउंडकडे लक्ष द्यावं एवढी विनंती आहे आमची, त्यांच्याकडे एवढी विनंती आहे. सध्या आपण टर्फला चाललोय क्रिकेट खेळायला. टर्फसाठी आमची गँग आहे सगळी आणि निलेश दादा आपला जॅवलिन किंग तो पण आहे, सगळे आहे. रोहन दादा येतोय, तर हे चला गाडी घेऊन पटकन दिव्याला पोचूया, कारण 7ची वेळ आहे. हम पोहोचलो दिवा जंक्शन. दिवा जंक्शनमध्ये BR नगर, याच्यामध्ये हो गाड्या लावायला जागा होती आतमध्ये. ओके मॅन, गाड्या लावू शकलो असतो आपण आतमध्ये. It's okay dude. महत्वाचं म्हणजे इथं महत्वाकांक्षा म्हणजे आतमध्ये जायचे आहे. सो हा टर्फ आहे आपला. भाई टर्फ लय मोठा आहे. तिकडे समोर आहे ना मस्त लोकेशन. मला उचकी लागली कधीपासून. इथं मस्त हे आहे आपलं बसण्यासाठी लोकेशन आहे दोन, लाईव्ह वगैरे ठेवण्यासाठी हा चांगला आहे. चला आता बघूया यांच्यासोबत आपली मॅच आहे. शेट काय म्हणतो, काय म्हणतो, उचकी येते यार, कोण आठवण काढतं मला समजत नाही.
काय बोलतोस? चाललंय बाबा मजेत.
मला लय कठीण झाल्यासारखं झालं आता. मी शिवाय पण नाही देऊ शकत, घरचे कोण आठवण काढत असतील काय माहिती. अरे ते सांगतोय सावाज मग उचकी येते मला कधीपासून.
तुझा हे कर नको.
अरे काय सांगू तुला आता.
नाही आणले बॅट. अरे साहेब चुत्यानं समजायला नको, सांगा नको बॅट आणा करू.
ए असं काय बोलतोस? नाही तर नाही बोलणार. पहिला सिक्स नाही दाखवला, दुसरा आउट झालेला दाखवला. काय माणूस आहे मी पण. जा गाण्याचा. मित्रांनो पहिला बॉल सिक्स होता, पण मला उचकी लागली म्हणून बंद केलेला. जा बा तूच आता, तुझा काय ते कर्णधारपणा तू कर. Come on do it.
Easy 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 easy. भावानं थोडा थांबतो, मला खरं उचकीला जोराचे लागले, कॉमेंट्री करायला जमत नाहीये. ओके मित्रांनो, आपण 3 मॅच जिंकलो आहे, आता चौथी चालू आहे.
कपडे बिपडे सामान सगळं बॅग.
टी शर्ट फक्त खालीवर करता बस. मस्त सतीश, झाला 21 झाला ना, मस्त. उचकी फायनली बंद झाली. कोण होतं ते आठवण काढत होतं, बंद झालं ते बरं झालं.
चमकाव रोहित चांगला सरळ मस्ती. हा.
व्हिडिओ डिलीट कर.
अरे काय लांब लांब पर्यंत संबंध नव्हता धावायचा.
आउट केलं, जाऊन आउट केलंय. सिंगल होती ती, धावलाच ना भाई.
हा भाग डिलीट झाला तर आम्ही तुला अनसबस्क्राईब करणार.
हा भाग डिलीट झाला ना नाही. श्राप आहे माझा श्राप, तू असा रनआउट होशील. हसतोय काळा माणूस साला, एवढा सिंगल असून पण घेतली नाही, आता कशी घेतलीस रे? एक नंबर, एक नंबर, मस्त. वेल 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 वेल. अरे यार काय सिक्स मारला यार, एक नंबर यार, एक नंबर. काय सिक्स मारला यार, सिक्स बघितला हा? आज कळलं बेंद्रेंच्या घरामध्ये दोन्हीही सुपुत्र बॅट्समन आहेत ते. वा, बेंद्रेंच्या घरात दोन्हीही सुपुत्र हे बॅट्समन आहेत. तर गाडी गाडीवर मस्त. तू कोणत्या गाडीवर? अरे भावाच्या आपली गाडी कुठे?
ए ट्रिपल ट्रिपल ना.
Triple triple. चला निघूया, घरी जाऊया. मम्मीचा फोन होतो जेवायसाठी.